बोलतोय मराठी. हे फक्त बिल्डरांची दलाली करतात. मी बोललो रे, बिल्डरांची दलाली नाही. तुम्ही समोर या, मी समोर या, पुरावे दाखवा. मी जर दलाल असलो तर राजकारण आतापासून सोडून देतो. हा, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, दलालीचा एक पुरावा द्या, राजकारण तो आत्ता निवृत्त होतो. माहित आहे? तर बदनामी करायची, खोटं सांगायचं, खोटं पसरवायचं आणि मतदारांकडनं अशा पद्धतीने मतं काढण्यासाठी हे सगळे धंदे करायचे आम्ही आयुष्यात केलेले आहे. आम्ही विकासाच्या कामावरती बोलतोय आणि आमच्या लाडक्या बहिणीला सांगतोय, काय काळजी करू नका. दीड हजार रुपये महाविकास आघाडी सरकारला मी उद्धव साहेबांना विचारून इकडे बोलतोय, sharad pawar साहेबांना विचारून बोलतोय. परवा राहुल गांधीच्या सभेत त्यांच्या पाठी बसलो होतो, बघितलं टीव्हीवर, त्यांच्याशी बोललो, ते बोलले चिंता मत कर sunil, हम तीन हजार रुपये देंगे. तर लाडक्या बहिणीची देखील काळजी आम्ही घेणार. बाकी सगळ्या गोष्टी बोलल्या, दहा वाजल्या, त्यामुळे जास्त बोलत नाही. आपल्या दोघांना सगळ्या लोकांना हात जोडून.